Hello guys, welcome back to my YouTube channel. आज आहे संकष्टी चतुर्थी आणि माझा आहे उपवास आणि दुपारी मी खिचडी बनवली होती सर्वांसाठीच आणि आमचं दुपारचं जेवण हे खिचडीचंच होतं आणि मी वरण बनवून घेतलं आणि मला सोयाबीनची भाजी बनवायची आहे. त्यासाठी मी एक मोठ्या आकाराचा कांदा आणि 2-3 मिरच्या चिरून घेतल्या आणि कढईमध्ये थोडंसं तेल घालून हे छान असं भाजून घेत होते आणि त्यामध्येच थोडासा एक 7-8 पाकळ्या लसूणही घातला आणि तोही त्याच्यासोबत भाजून घेतला आणि एक मोठ्या आकाराचा टोमॅटो तोही बारीक चॉप करून घेतला आणि तोही याच्यासोबत भाजून घेतला आणि तीळही घातले थोडेसे आणि थोड्या वेळ ते झाकून ठेवलं आणि तोपर्यंत तयार झालं आपलं वरणही आणि भातही घालून घेतला. आणि हे भाजून घेतलेलं जे मिश्रण आहे ते मिक्सरमध्ये काढून घेतलं आणि थोडंसं पाणी घालून बारीक करून घेतलं आणि नंतर कढईमध्ये तेल घातलं आणि जिरी मोहरी घालून जे आपण मिक्सरवर बारीक केलेलं वाटण आहे तेही घालून घेतलं आणि हे वाटण छान असं तेल सुटेपर्यंत भाजायचं होतं आणि त्याच्यामध्येच मीठही घालून घेतलं, का तर कढईला जे वाटण आहे ते चिटकू नये आणि थोड्या वेळ हलवून घेतलं आणि नंतर लाल तिखट, किचन किंग मसाला, गोडा मसाला, जे बेसिक मसाले असतात तेही घालून घेतले आणि छान असं मिश्रण तेल सुटेपर्यंत भाजून घेतलं. आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि तेही याच्यामध्ये घालून घेतलं आणि छान असं तेल सुटेपर्यंत भाजून घेतलं. आणि थोडंसं पाणी घातल्याने मसाले करपत नाहीत, कढईला चिटकत नाहीत. आणि हे सोयाबीन मी एक 10 ते 15 मिनटं अगोदरच पाण्यामध्ये भिजवायला घातले होते. गरम पाणी वगैरे केलेलं नाही, साध्याच पाण्यामध्ये भिजवले होते आणि तेही याच्यामध्ये पिळून घालून घेतले आणि हे छान मिक्स करून घेतलं. तुम्ही याची अशी सुकी भाजी करू शकता, पण मी याची थोडीशी रस्सा भाजी बनवत आहे. त्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, तेही पाणी आपल्या आवडीनुसार कसा रस्सा हवा आहे, जास्त पातळ किंवा असा थोडासा गाढा घट्टच रस्सा हवा आहे तसं तुम्ही पाणी घालू शकता. आणि याच्यामध्ये पाणी घालून घेतलं आणि बारीक कोथिंबीर चिरून घातली आणि ही भाजी छान अशी शिजायला ठेवली आणि अशी याची चविष्ट लागते भाजी खूप. आणि नंतर मोदक बनवायला घेतले. मी गुळ खोबऱ्याचे साधे मोदक बनवले आहेत आणि मोदक बनवून घेतले. आणि नंतर आमचे शेजारचे भैया आहेत, ते आजच ड्युटीवर जॉईन झालेले आहेत आणि त्यांना मुलगी झाली आहे. त्यांनी आज दुपारी आम्हाला पेढेही दिले आणि म्हणून म्हटलं आज रात्रीचं त्यांना जेवण देऊया. आणि जेव्हा ड्युटीवर येतो आपण, घरामध्ये खूप पसारा वगैरे असतो आणि जेवण बनवायचा अजिबात इच्छा नसते म्हणून आणि नैवेद्याचंही ताट तयार करून घेतलं आणि देवासमोर ठेवलं आणि त्यांनाही जेवायला दिलं. आणि आजचा असा मेनू होता की सोयाबीनची भाजी, वरण भात, त्याच्यावर थोडंसं तूप आणि चपाती आणि मोदक आणि असं छान जेवण तयार झालं होतं. मग देवालाही नैवेद्य दाखवून दिला आणि थोड्या वेळ मी हे ताट त्याच्यासमोरच ठेवते आणि हेच ताट मी जेवायला घेते. मग माझी पूजा करून झाली. मग आमच्याही इशूताई बसलेल्या आहेत जय बाप्पाला खा खा म्हणायला. असा होता आजचा दिवस. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.